मित्रांनो, आज माझ्या मित्राच्या शेळीला एक बकरू झालेला आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये.
ते हिवल बरं का.
तांबड्या कलरचं आहे,
मी आता घरी घेऊन
शेळीवाणीच कलर आहे त्याचा. एकच आहे का दोन आहे ते पाहू आपण व्हिडिओमध्ये. शक्यतो असं वाटतं एकच आहे. पाहू शकता शेळीने बसून घेतलं खाली, तिच्यासमोर तिचं पिल्लू ठेवलेलं आहे.
ते घरी ठेवू, घरी ठेवू, काय ऐकत नाही ते.
एकच होता का?
शेळी रानात जनले ना मित्रांनो, खूप भारी असतं.
त्याला असं बस बस असं.
ते बरोबर बस.
गुड्डू त्याचं पाय सरळ करू राहिले.
उठेल आता.
तोंडातला फेस काढला का?
ते उठाय पाहत आता.
पाहू शकता पिल्लू कसं आहे.
ते चाटी नाही का? चाटी ते नाही रे.
चाटील ते. चाटीत नाही का ते?
थोड्याच वेळात ते उठल मित्रांनो.
ते पण आता थोड्या टायमाला लगेच उड्या मारायला सुरुवात करेल.
पडल्या पडल्या खातो.
बाकीच्या शेळ्यावरती चरतात मित्रांनो.
म्हणलं तुम्हाला येत आहे का काय शेळीचा? म्हणून आवाज देत होतो. येत आहे का नाही?
समजा व्यवस्थित झाले आता.
थोडासा.
त्याचं नेमके हे दोन पाय डोका संग चालतं.
हा, तसंच येत आहे.
कधी कधी असं
डोकाला त्या सगळंच येत आहे. पाय पाय न डोका वाढायचा झालं.
पाय डोका वाढला, त्याला लागलं जीभ काढाय. म्हणलं आता रे बुवा हे काय झालं?
त्या मोठा बघ, मोठा आहे ना बकरू.
दांड का बकरी?
त्याला एकच असं.
मोठं आहे म्हणलं मग.
एकच असं.
नाही शेरड आहे का?
ते झालं का नाही की आज दबली का नाही तिची नाही ती बरोबर झाली का दबली का नाही.
सगळं ती गडबड झाली तिथं.
ते खालून नाही चालत आली, खालून नाही चालत आली म्हणलं.
खालून चालत आली म्हणून गपक्यात झाली. खालून झाली खूप चालत आली करून झाला. कासा ते खाली कासा नाही नसेल चाट गाडी.
दमन होत आहे.
तिनं लगेच येणार दिल्या असतं ना एवढ्या टायमात.
एकच असं का गेल्या साली दोन चालते ना.
आणि मग काय बकरू काय बारीक आहे, दांड का बकरू ते?
मग आमच्या शेळला एकच झालाय, दांडगा झालाय.
हो ना, बकरे का पाटे?
बकरी.
बकरे का?
गेल्या वर्षी दोन झाले ते एकच झालं. एकंटी बकरी आहे.
जाऊन काय येणार नाही. मग याला चांगलं बनवलं करून त्याला म्हणजे मी जरी सोडून जरी आलो तरी तो हे करेल लगेच. त्याला जरी इथे ठेवलं, मी जरी गेलो खाली तरी फरक पडेल ना. आता गेलो असं.
अरे अरे अरे, गडबड जात आहे त्याचं.
आला रे त्या. हॅलो हॅलो, अरे म्हणलं का म्हातारा आला का?